आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा देवालय आषाढी एकादशीचा कार्यक्रम 15 ते 18 जुलै दरम्यान सांगोला तालुक्यातील चिंचोली कदमवाडी इथं पार पडणार आहे.
आदमापूर येथील संत सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या पालखी क्रमांक 14चा आषाढी एकादशीचा कार्यक्रम दिनांक 15 जुलै ते 18 जुलै या कालावधीत सांगोला तालुक्यातील चिंचोली कदमवाडी इथं पार पडणार आहे. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येतं की या कार्यक्रमाला हजर राहून याचा अनुभव घ्यावा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा, असं आवाहन पालखीचे कारभारी हालप्पा सिद्धप्पा सुरवनवर आणि बाळप्पा सिद्धप्पा सुरवनवर यांनी केलं आहे. सध्या त्यांची चौथी पिढी देवाची सेवा करत आहे.